मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध्य नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा केवळ अचूक वेगवान वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा कारचे जीव मराठी न्यूज आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय नक्कीच तुम्ही प्राइम लोकेशन्सला फ्लॅट दुकान ऑफिस वगैरे शोधतच असाल मग निश्चिंत रहा गुणवत्ता ससोटी लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील कन्स्ट्रक्शन ग्रुप शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच मायनी रोड यशवंतनगर भाजी मंडई छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजिक आणि हो आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा विट्यात ईव्हीएम मशीन विरोधात तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय मशीन विरोधात काढलेल्या मोर्चात महिलांसह हजारो नागरिक रस्त्यावर उतरलेत वैवो दादा पाटील राजेंद्र अण्णा देशमुख संग्राम माने यांच्यासह उमेदवार या मोर्चात सामील यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत विटा शहर हदरून सोडलंय तसेच आक्रमक पवित्रा घेतलेल्या उमेदवारांनी निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेत संताप व्यक्त केलाय Mesmo! दोन हजार चोवीस ला झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं असेल की सर्व महाराष्ट्रामध्येच ईव्हीएम संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे खानापूरच नाही तर मी संपूर्ण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये आकड्यामध्ये असलेले तफावत एखाद्या बुथला जेवढे मतदान झाले त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांना मतं मिळाले काही ठिकाणी उमेदवारांचे हक्काचे मतदान असताना सुद्धा काही उमेदवारांना त्या बुथवर शून्य शून्य मतदान मिळाले अशी विदारक आणि धक्कादायक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेली आहे ईव्ही बद्दल सर्वांच्या मनामध्ये आता इतकी प्रचंड शंका आहे की त्या शंकेच्या हिशोबाने माझ्यासारख्या का एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की भविष्यात ईव्ही एम जर असेल तर उमेदवारी करायची की नाही निवडणूक लढवायची का नाही अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांच्यावरती येऊन ठेपलेलं आहे हे जर माझं एकट्याचं मत असतं तर ठीक आहे पराभवानंतर एखादा उमेदवार बोलला असं कोणतर म्हणेल पण माझ्याबरोबर अपक्ष लढलेले आदरणीय या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र इथं उपस्थित आहेत भक्तराज काका ठिगळे इथं उपस्थित आहेत संग्राम माने इथं उपस्थित आहेत परवा दिवशी संभाजी पाटील यांनी पण आपल्या सगळ्यांना निवेदन दिलं त्यांनी या सगळ्यांचंच आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या भागामध्ये आम्हाला पोटेन्शियल आहे किंवा ज्या भागामध्ये आम्हाला चांगलं मतदान होते त्या भागामध्ये सुद्धा अत्यंत कमी प्रमाणात काही ठिकाणी शून्य मतदान होण्यासारखी परिस्थिती आलेली एक ट्रेंड जर बघितला तर पहिल्या बूथपासून ते तीनशे अठ्ठावन्न जेवढे बूथ आहेत एक सलग ट्रेंड त्या उमेदवाराच्या बाबतीत दिसतो म्हणजे जर माझ्यासारख्या उमेदवाराला एका बूथवर तीनशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत मला तीनशेच मतं मिळत चाललेत आणि माझे विरोधी उमेदवार आहे त्याला जर सातशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत सातशे मतं मिळत जातात तर असा कुठला ट्रेंड असू शकतो अशी काय सुप्त लाट होऊ शकते किंवा काय याचा प्रश्न आम्हाला पडतो या मतदारसंघात आम्ही सगळेच मंडळी गेली दहा वीस वर्ष अण्णांसारखे जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असणारी मंडळी आहेत सर्वांच्या सुखदुःखात जाणं आणि अडचणी सोडवणं लोकांच्या लोक भावनेप्रमाणे काम करणारी सगळी मंडळी आहेत असं असताना सुद्धा आज आमच्या सारख्या उमेदवारांच्या वरती इतका मोठ आमचा आमच्या संशय येतोय की आमच्याच मत आम्हाला पडले की नाही अशी म्हणण्यासारखी परिस्थिती या निमित्ताने विरोधक म्हणतात लाडकी बहिणीचा परिणाम आहे आपल्या मतदारसंघात बेचाळीस हजार फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म काय तर मंजूर आहे ह्या आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघात सरासरी एकाहत्तर बहात्तर टक्के मतदान झालं तर अठ्ठावीस हजार त्याच्यामध्ये माझ्यासारख्याला तीस टक्के मतदान मिळाले त्या लाडक्या बहिणीतल्या तीस टक्क्यांनी मला मतदान केलं असलं तर मग विरोधकाला हजार मात्र लीड पाण्यासाठी काहीच परिस्थिती नाही ना मग जर लाडक्या बहिणींच्या मतावरती तुम्ही ईएमचा घोटाळा जर झाकणार असाल तर ह्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो आम्ही आमच्या पडीने लोकशाही मार्गाने ह्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न करतो आम्हाला माहिती आहे त्याच्या मर्यादा आहेत शंभर टक्के मर्यादा आहेत कारण हा मोठा स्कॅम आहे हा काही एका खानापूर विधानसभा मतदारसंघात घडलेला नाहीये तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा घडलेला आहे हे स्कॅम आहे याच्याविरोधात जिकडे तिकडाचा जनआंदोल उभार आहेत पण एक तुम्हाला सांगतो हे जे तुमचं वागणं आहे हे सत्ताधारी लोकांचं याचा परिणाम फार विदारक आणि वाईट होणार आहे भविष्य काळामध्ये या देशात लोकशाही शिल्लक राहते की अशी परिस्थिती होईल चांगले चांगले लोक या राजकारणावर अलिप्त राहतील नवीन लोक मतदानाला येणार नाहीत आहे या लोकांनी आता म्हणजे माझ्या मते राजकारण बंद करून टाकावं का परिस्थिती निर्माण होईल आणि ज्याप्रमाणे श्रीलंकानं बांगलादेश अराजकता माजली तशी परिस्थिती दोन पाच वर्षात या महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही किंवा देशात आल्याशिवाय राहणार अशी परिस्थिती आहे त्याचा सगळ्यांनी जाणीवपूर्वक विचार सगळ्यांनी केला पाहिजे सत्ता येते सत्ता जाते जय पराजय हा राजकारणाचा अविभाज्य घटक योग्य चांगल्या पद्धतीने जर निवडणूक झाली असतील त्याच्यात पराभव झाला असता आज इथे यायची आम्हाला वेळ सुद्धा आली नसती पण जे बघितलं त्याच्यातून शंभर टक्के हे सगळं फिक्स झालेलं आहे काय ठराविक लोकांना निवडून आणण्यासाठी झालेली प्रक्रिया आहे अगदी म्हणजे न बोलण्यासारखी परिस्थिती या सगळ्यातून आहे तरी पण न थकता न थांबता अविरत सेवा करण्याचं व्रत जे आम्ही अंगीकारलं ते शंभर टक्के आम्ही पुढे नेऊच नेऊ पण ईव्हीएम वरती काहीतरी विचार झाला पाहिजे किंबहुना ईव्हीएम हटवून हे मतदान जे बॅलेट पेपरवरती होतं त्या पद्धतीचं मतदान झालं पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे आणि ती मागणी नोंदवण्याच्या निमित्तानं आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलंय तहसीलदारांच्या मर्यादा आहे त्यांच्या फक्त पोस्टमनचं काम आहे पण जन आंदोलन किंबहुना उभा करण्याच्या निमित्तानं नक्की आम्ही कार्यरत राहू असा शब्द या निमित्तानं मी देतोय माझ्याकडून शंभर टक्के लोकसेवा घडेल समाजसेवा घडेल मी अविरत काम करणारा कार्यकर्ता आहे मला पराजयाची भीती नाही पण असंच होत राहिलं तर एक दिवस मात्र नक्की माझ्यासारख्याला सुद्धा विचार करावा लागेल अशी परिस्थिती या निमित्तानं होते या सगळ्याचा मी जाहीर निषेध करतो आणि ईव्हीएम हटवून बॅलेट वरती मतदान झालं पाहिजे अशी आग्रही मागणी आता आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आमची मागणी आहे की हे झालं अत्यंत चुकीचं झालंय आम्ही नंतर एकत्रित बसू आमची मागणी नोंदवलेली आहे कायदेशीर प्रक्रिया काय याच्यामध्ये करता येते का कायद्याच्या माध्यमातून काय करता येते का याची अजून चाचणी करू पण झालं हे इतक ड्रास्टिक आहे की त्याच्यामधून अजून आम्ही सावरून अशी परिस्थिती आमच्या सगळ्या सगळ्या नेते मंडळीच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल हा धक्कादायक लागलेला आहे आज आम्ही सगळेच अपक्ष आणि वैभव दादा आपण सगळ्यांनी मिळून आपण ईव्हीएम एम आठावं खरं म्हटलं तर आमच्या अपक्षांचा आवाजच दाबवून टाकलेला आहे आणि अपक्षांची शंभर टक्के म्हणजे चाळीस टक्क्याच्या पुढची मतं सगळे विजयी उमेदवाराकडेच गेलेले आहेत म्हणजे आमच्या हक्काच्या गावामध्ये सुद्धा आम्हाला मतदान पडलेलं नाही हक्काच्या माणसांची सुद्धा मतदान पडलं नाही असं चित्र दिसतंय खरं म्हटलं तर हे ईव्हीएम मशीन चुकीच्या पद्धतीनं ऑपरेट करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक झालेला आहे चांगल्या पार्टीचे चा दहा वीस मतं टक्के मतं घेतली आणि अपक्षांची शंभर टा पक्ष एकत्रित येणार नाही असं त्यांना वाटलं पण आम्ही सगळे एकत्रित येऊ पुढे असाच लढा आम्ही चांगल्या पद्धतीनं देण्याचा आम्ही प्रयत्न करू हे ज्याच दिवस टिकत नसते किती जरी काही केलं तरी लोकांना ह्या प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत लोक सुद्धा जागृत झालेले आहेत आणि त्या त्यादृष्टीनं भविष्यामध्ये हे बॅनेट पेपरवरती यावं जे त्यांना जे काउंटिंगला जे अधिकारी असतात त्यांचं मानधन वाढवावं आणि त्यांना जास्ती वेळ काम करायला संधी द्यावी तिथं दोन दिवसानं निकाल लागू देत तीन दिवसानं निकाल लागू देत पण हा निकाल पारदर्शक होणं आणि लोकशाही वाचली पाहिजे आहे लोकशाहीत विरोधी पक्ष नसेल तर लोकशाहीला अर्थ नाही आणि अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं जर लोकशाही चालणार असेल तर ही हुकूमशाहीच आहे असं स्पष्टपणानं म्हणावं लागेल आणि त्यादृष्टीनं हा आमचा हा आजचा लढा आहे आणि आम्ही शेवटपर्यंत असं लढू आम्ही मध्ये आधी थांबणारी माणसं नाही आम्ही जनसेवेचं वृत्त कंकण हातामध्ये बांधलेलं आहे ते शेवटपर्यंत आम्ही निभावू एवढंच ह्या निमित्तानं सांगेन आणि एकत्रित येण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करू <laughs> आता या झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही पहिल्यांदाच मी निवडणुका सामोरं गेलो या निवडणुकीत आम्हाला बऱ्याच गोष्टी अनुभव मिळाल्या <laughs> <laughs> आम्ही मागच्या वेळी बघितलं तर सदाभाऊंना सगळी एका ठिकाणी सगळी एकत्र विरोधात असताना सुद्धा ब्याण्णव त्र्याण्णव हजार मतं पडली आज त्याच वैभवात आज बऱ्याच ताकदीने बऱ्याच अदृश्य शक्तीने मदत करून सुद्धा आज पंच्याहत्तर हजारा मग आली थांबत्या आज अण्णा माणसांचं एवढं मोठं गुडविल असताना आठपडी तालुक्यात आज कमीत कमी लोक तुम्ही सगळे पत्रकार मंडळी म्हणत होता की पन्नास ते साठ हजार अण्णा मतं घेतील आज तेच अण्णा तेरा हजाराच्या आसपास आले आज मी मला प्रशासकीय असा रिपोर्ट होता की निवडणूक मतदानाच्या अगोदर की कमीत कमी तुम्हाला एक बारा ते पंधरा हजार मतं पडतील तेही मते पडली नाहीत आणि जो मागा दादा म्हणल्याप्रमाणे सत्तर तिचा जे रषय आहे प्रत्येक भूतवर त्यांना सातशे मतं तर विरोधकांना तीनशे मत हा ट्रेंड का चालला माझ विरोधकांना सांग नाही बाबानो तुमच्यात जर दम असेल तुमच्यात जर खुमखुमी असेल बॅलेट पेपर वर नका घ्या तुम्ही जर जिंकला मतांना राजकारणात संन्यास मी राजकारणात ना येणार नाही प्रसाद दादा तुमच्या साक्षीनं सांगतोय मी मी राजकारणात परत येणार नाही तुम्ही दहा मध्ये निवडून आला कारण लोकांच्या मनात इतके प्रश्न आहेत आज दादा वैभव दादा असतील अण्णा असतील किंवा आम्हाला काय मानणार गट असेल आज ती माणसं अस्वस्थ आहेत काय काय जणांना दावाकडे ऍडमिट करावं लागलं एवढं प्रामाणिक काम लोकांनी केले त्या लोकांच्या मनात आज हजारो प्रश्न आहेत की बाबा नो आमचं मत गेलं कुठं आज अण्णासारख्या अण्णांच्या शासकीय त्यांच्या घरात जवळजवळ एक दहा हजार कर्मचारी त्यांच्याकडे आज बँका संस्था आहे सगळे म्हणून मग ते मतदान केलं कुठं मी त्या घरातल्या लोकांनी मतदान केलंच नाही का असे हजारो प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं उभा राहिलेत म्हणून तुम्हाला सांगायची माझी विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या काळात आम्ही ही लढाई चालू ठेवणारच आहोत आणि जोपर्यंत बॅटून निवडणुका होत नाहीत तोपर्यंत आमची ही लढाई चालू राहणार आणि विरोधकांना सांगणार तुम्ही ही पाच पुढची पाच वर्ष सुखा तुमची जाणार नाहीत लोकांची हाय घेऊन तुम्ही आता निवडून आलेला आहात या हायनुसार तुम्हाला पाच वर्ष काम करायला लक्षात घ्या आता जी काय विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये जो काही निकाल आला हा सर्वांना धक्का देणारा निकाल आहे आमच्या आठपडीची परिस्थिती पाहता पूर्ण मतदारसंघाची परिस्थिती पाहता खरं जर म्हटलं तर जनतेच्या माध्यमातून जनतेच्या तोंडातून कोण निवडून आला असेल किंवा जनतेच्या तोंडामध्ये कोणाचं नाव असेल तर ते म्हणजे दादा मी खरं सांगतो मी तुमच्या विरोधात थांबलो जनतेच्या जनतेच्या मनामधले मी सांगतोय हे जनतेच्या सा। तोंडामधून जो शब्द आला तो शब्द मी सांगतोय मी काय थापा मारायला नाही परंतु खर तर या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून येणारे उमेदवार हे वैभव पाटीलच आहेत परंतु एक बारक पोर असतं ते बोर पोरग काय करत आपला हट्ट पूर्ण करण्यासाठी पाय असा असं झगडतं आणि रडतं मला आमदार आहे मला आमदार व्हायचा आहे असं रडून झालेला आमदार हा जनतेचा आमदार नाही बरोबर आहे हा जनतेचा आमदार नाही हा हा आमदार ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून दुसऱ्याचे पाय चाटून हा आमदार झालेले आहे त्यांचं वैयक्तिक अस्तित्व असं काही नाही आज तागायत आपण बघतोय की या मतदारसंघामध्ये जेवढे पण आतापर्यंत आमदार झाले बरोबर आहे त्यांचं लीड आपण बघितलं तर लेटलं सव्वीस हजारपर्यंत आहे परंतु अष्ट्याहत्तर हजार लीड असं काय काम केलं बरोबर आहे का म्हणजे असा काय मोठा पराक्रम केला की आता म्हणले लाडक्या बहिणी आम्हाला बहिणी नाहीत का सगळ्यांना लाडक्या बहिणी आहेत तुम्हाला खरं सांगतो की लाडक्या बहिणीने हे जे एकनाथ शिंदे आहेत हे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत सगळ्यांना माहित आहे त्यामुळे त्या लाडक्या बहिणीने त्या राक्षसाला चांगले ओळखले आहे हा राक्षस निवडणुकीपुरतो आपल्याला गोडगोड बोलतोय परंतु निवडणुकी झाल्यानंतर जे ह्या महिलांचे जे काही बलात्कार होत आहेत महिलांना अत्याचार होतोय हे अत्याचार रोखण्यासाठी हा राक्षस पुढे येत नाही त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींनी ह्या राक्षसाला मतदान टाकलेलं नाही हे अजून मी तुम्हाला सांगतो हा सगळा मध्ये झालेला सगळा घोटाळा आहे आपण बघतोय की एखादी बिल्डिंग बांधायची असेल आपण बघतोय की गवंडी काम करायचं असेल तर त्याला मिस्त्रीज लागतो कलर काम करायचं असेल तर त्याला पेंटर लागतो परंतु हे निवडणूक आयोग ज्या पद्धतीने मिश्रीमध्ये त्यांना काय करणार आहे मला सांगा बरोबर आहे का त्यासाठी त्याला शास्त्रज्ञ पाहिजे टेक्निकल नॉलेज पाहिजे तरी सुद्धा हे निवडणूक आयोग म्हणते की मिश्रीमध्ये घोटाळाच होत नाही बरोबर आहे ना का मिशनमध्ये सिद्ध करून दाखवा मग जे ज्यांनी इन मिशन तयार केली ते ना तुम्ही ते स्वतः म्हणते की बाबा युएन मेशन हायक होऊ शकते मोटाळा होऊ शकतो मग तुम्ही का मान्य करत आज न्यायालयापासून जे निवडणूक आयोग असेल हे सगळे अधिकारी हे सगळी टब्यात हे भाजपच्या इशार्यावरती चालतात त्यामुळे जे भाजप सांगेल तेच हे करणार भाजपच्या पुढे यांना जाता येत नाही त्यामुळे आता आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर जनतेच्या समोर एवढं सांगतो की लोकशाही संपलेली आहे लोकशाही राहिलेली नाही त्यामुळे ले खरंच जर इथून पुढे निवडणुका चांगल्या पद्धतीने जर आपल्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये घ्यायचे असतील किंवा करायचे असतील तर ई एम मिशन बॅन झाली पाहिजे जोपर्यंत ई एम मिशन बॅन होत नाही तोपर्यंत आपल्या तालुक्यातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय मिळणार नाही अपक्ष उमेदवार ना कोणबी असं सगळ्या उमेदवार असू द्या कुणालाही न्याय भेटणार नाही त्यामुळे मी या सरकारला एवढं सांगतो जर मिशन तुम्ही बॅन केलं नाही तर प्रत्येक बूथ वरती मिशन फुटलेली दिसेल प्रत्येक बूथ वरती मिशन फुटलेली दिसेल त्यामुळे काल दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याचे निकाल जर बघितले तर खरंच लोकशाही आहे का असे लोकांना एवढा प्रचंड मोठा प्रश्न पडला आहे हे ई एम मशीन आल्यामुळे आई एम मशीनच्या माध्यमातून ज्याला निवडून आणायचं आहे ते ठरवून निवडून आणलं जात आहे आणि ज्यांना संपवायचं आहे आज आमच्यासारखा का सामान्य कार्यकर्ता शेतकऱ्यांच्यासाठी संघर्ष करणारा रस्त्यावरती येऊन लोकांना न्याय मिळवून देणारा असं ह्या प्रस्थापितांच्या जी आता डोक्यात आहे ती जा जा एक वेळ संपवली की आपल्याला हिटलरशाही पद्धतीनं कारभार करता येईल पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो की हा देश महात्मा गांधींचा आहे हा देश गौतम बुद्धांचा आहे आणि ह्या देशामध्ये फार काळ अतिरेक चालला नाही कौरवांचा अतिरेक चालला नाही रावणाचा अतिरेक चालला नाही जर यांच्या डोक्यात असेल की आम्ही करेन त्या पद्धतीनं हा देश चालेल हे राज्य चालेल तर हे मराठ्यांचं ह्या स बहुजनांचं राज्य आहे आणि हे असली हुकुमशाही असली हिटलरशाही ही कदापि आम्ही तर खपून घेणारच नाही आणि जनता सुद्धा कधी खपून घेणार नाही त्यांच्या जर खरंच कुमकुमी असेल त्यांना जर खरंच वाटत असेल की बाबा नो मी आलो आहे हे बरोबर आहे तर पुन्हा त्यांनी सामोरं बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात आणि सामोरं यावं मग जनता त्यांची त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हा अन्याय आहे हा अत्याचार आहे हा लोक तुमच्यावरती जुलूम आहे आज मला सांगा ज्या निवडणुका झाल्या झाल्या आज हे म्हणतात की लाडकी बहीण लाडकी बहीण खरंच लाडकी बहिणीचं यांना ला हे आहे का आम्हाला काही बहीण आहेत का नाहीत आमच्या घरातली मतच जर आम्हाला मिळत नसतील आमच्या बूथवरती जे आमच्या घरातली मतं आहेत तीच आम्हाला मिळाली नाहीत म्हणजे माझं मंडळीचं मत माझ्या आईचं मत माझ्या भावांची मतं मला मिळत नसतील आणि ही जर मतं ती फिरवत असतील तर हा फार काळ न चालणारी गोष्ट आहे त्यांना माहीत आहे की जर लोकांनी उठाव केला तर त्या श्रीगीमध्ये असले दोन तीन कोटी दो लोक होती त्यांनी काय केलं जयवर्धनाचं की त्यांच्या ह्याच्यामध्ये घुसून त्याला नेस्तराबूत करण्याचा उद्योग केला बांगलादेशामध्ये जे परवा घडलं की लोकांनी ज्यावेळी उठाव केला त्यावेळी त्यांची काय तारा झाली तर ता आम्ही या सरकारला सांगू इच्छितोय आता ही दोन तीन दोन तीन कोटी लोकसंख्या होती मग महा ह्या देशाची शंभर कोटी लोकसंख्या आहे त्याला मिलिट्रीसुद्धा हो था थाप थोपवू था शकणार नाही या जगातला कुठला पोलीस आणू शकणार नाही म्हणून आमचा ह्या शासनकर्त्यांना सबरीचा सल्ला आहे खरंच हा लोकशाहीच्या माध्यमातून चालला देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान घालून दिले त्या पद्धतीने चाल चालणारा देश आहे तर तुम्ही संविधानच जर मातीत घालणार असाल संविधान जर पायाखाली तोडणार असाल तो तर ह्या राज्यकर्त्यांना ही जनता पायदळी तुडवून त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आता आम्ही स्वस्थ बसणार नाही वैभवात दा आहेत आहेत संग्राम भाऊ आहेत आम्ही हा लढा जोपर्यंत बॅलेट पेपर वर येत नाही मग भले एक वर्ष लागू दे दोन वर्ष लागू दे तीन वर्ष लागू अखंड चालू ठेवणार आहे आणि एक दिवस आम्ही सगळी थांबणार नाही असा यावेळी सांगू इच्छितो मनक्याच्या जुनाट आजारासह गुडघे दुखी मान दुखी खांदा दुखी तास दुखी आणि हातापायाला मुंगे येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बनकर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने संपर्क डॉक्टर बनकर हाडांचे हॉस्पिटल विटा जिओ मराठी